सकाळचा ऊन एवढा कडक असतो हे मला माहीतच नव्हतं. कॅम्पसमधून सी व्हिटॅमिनसाठी आवळा घेतला. ते मी होतो योगेश्वरी कॉलेजमध्ये. तिथं विचित्रपणे झाड दिसले, फुल दिसले हे मला कळतच नव्हते. ॲलोवेरा घेऊन लिंबाची काडी दात घासण्यासाठी घेतली आणि मी आलो डायरेक्ट जिममध्ये. जिममध्ये कपुनी जिम मारली आणि ॲलोवेरा जडीबुटी खाचं काम करतं. 9 वाजले होते आणि कॉलेज भरला होता. फिल्टरचं पाणी प्यायला एकदम चांगलं असतं हे मला आवळ्या खाल्ल्याच्या नंतर कळालं. शेकोटी मामाची ड्युटी आहे म्हणून ते ब्रेकफास्ट केले. मी जडीबुटीनं दात घासला आणि डायरेक्ट घरी आलो. फ्रीजमधलं थंड पाण्याने आंघोळ करण्याची मजा अलग आहे आणि प्रोटीन घेण्यासाठी प्रोटीनची गरज असते. ते केळ्याची ज्यूस खाऊन मला ताकद आली. डब्बा बांधून मी तयार झालेलो होतो, कारण की आज मला जास्त लेट झालेला होता. 2 घंटे रेडीवर ड्युटी केल्याच्या नंतर भूक लागली आणि माझ्यासोबत PR, VR आणि मी होतो. रात्रीचे 9 वाजत होते. मी बॅग पॅक केली आणि निघालो घरीसाठी. मला ATM मधून पैसे बी काढायचे होते, त्यासाठी ATM घेऊन मी आलो ATM वर. हातामध्ये पैसे होते तर डिनरला जायचं प्लॅन. घरच्या जेवणापेक्षा बाहेरचं काही चांगलं नसतं. जेवण चांगल्या प्रकारे झालं आणि आम्ही आलात वॉक करण्यासाठी.